नमस्कार मंडळी, सकाळची आता 9:30 वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे आंबे काढायला चाललो आहे. म्हणजे आंबे असेल तरच काढणार, नाहीतर काजू आहे तर ते काजू गोळा करायचे आहेत. आपले जे माणसं होते ते आता गेलेले आहेत, कारण की यंदा काजू खूप कमी आहे आणि आंब्याचं पण काही खरं दिसत नाही आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतो आहे, कारण की आपल्याला व्यवसाय करायचा आहे ते पण आपल्या बागेमध्ये, म्हणून त्या गडबडीमध्ये होतो. सारखं मुंबई गाव असं चाललं होतं. तर प्रणाली आहे बघा इथे, दोघंच चाललो आहे. गावातल्या बायका येतात वाटतं. ऊन आहे ना भरपूर आहे. 2 दिवसापूर्वी गेलो होतो, थोडेफार आपण आंबे आणले, पण त्यावेळी मळप होती, असं वाटतं की पाऊस पडेल म्हणून, पण आता पण वातावरण तसंच आहे. मध्ये मध्ये ढग येत आहेत जात आहेत. पण हा जो रस्ता आहे ना पावसामध्ये एक नंबर आहे, जबरदस्त वाटतो पावसामध्ये. रस्ताच होत नाही आहे, खूप अडचणी येत आहेत या रस्त्यासाठी. पण काय करायचं आहे, अडचणी येतच राहणार आहे आणि काय बोलू असं झालेलं आहे. <laughs> रस्ता झाला तर सर्वांचंच भलं होणार आहे भविष्यामध्ये. आता असं चाललो आहे पायी, असं कोण चालणार नाही, कारण की माणसाची ताकद कमी होत चाललेली आहे आणि आता लेबर मिळत नाही आहे. म्हणजे बागा अशा आहेत ना सगळ्यांच्या अशा पडीक राहणार आणि गावाकडे कोण येणार नाही, म्हणून गावाकडे ना कोण यायचं कारण म्हणजे कोण येत नाही ना, त्याचं कारण हेच आहे. पण रस्ता बागेपर्यंत रस्तेच देत नाही आणि डेव्हलपिंग होऊ शकत नाही आणि सगळं तिथेच्या तिथेच राहून जातं. फणस पिकला आहे, फणस पिकला आहे. तर इथून बराच लांब आहे, हाताजवळच आहेत ना आंबे, म्हणून टेन्शन नाही काय. आंबे नसेल तर काजू गोळा करायचेत. हा बघा, हा जो परिसर आहे ना, हा परिसर मस्त वाटतो. हा त्या साईडला शांतताच आहे आणि रहदारी आहे ना खूप क्वचित आहे, म्हणजे 5% असेल फक्त, कारण की आता गाई गुरं नाहीच आहेत ना कोणाकडे.
गुरांची पायवाट आहे.
गुरांची पायवाट. हे बघा मॅडम, हा दमाला तो म्हणजे खूप दिवस चाललो नाही ना तर दमाला भरपूर होतं, पण चालल्याशिवाय तर काय पर्याय नाही आहे. लवकरच आपले आहे ना इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येणार आहेत, म्हणजे आपण जो व्यवसाय चालू करणार आहे त्याबद्दल व्हिडिओ येणार आहेत.
तर आपल्याकडे बघून अजून कोकणातली 10 मुलं तयार झाली पाहिजे की गावी राहून आपण काहीतरी करू शकतो, म्हणजे काहीतरी करू शकतो. हे एक झाड आहे, सावली भरपूर देते. भविष्यामध्ये इथे रस्ता झाला तर हे 4 झाडं म्हणजे हे बघा, हे वडाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, फणसाचं झाड आहे, हे असे हे लाईनमध्ये दिसत आहेत ना, हे राहायला पाहिजे, कारण की सावली भरपूर आहे. तसा हा रस्ता भरपूर आहे जाण्यासाठी. हे बघा, आवाज बघा पक्ष्यांचा. पावसामध्ये याच्यापेक्षा 10 पटीने चिमण्या म्हणजे जे पक्षी आहेत ते उडत राहतात. हो, कोणच नाही. हे चालायचंच नाकी नव्हतं आणि डोक्यावरून घेऊन जायचं म्हटलं तर सांग तरी आपण फक्त आहे ना हे 2 ते 3 डझन आंबेच घेऊन येऊ शकतो, जास्त त्याच्यावरती घेऊन जाऊ शकतच नाही, कारण की ऊन आणि हा रस्त्याचा पल्ला जो लांब आहे, असं वाटतं जवळ पण लांब आहे, पण आपल्याला कसं सवय नसल्यामुळे आहे ना तो प्रॉब्लेम होतो. पण गावात जे मंडळी आहेत त्यांना सवय आहे, ते करतात. आणि खास करून आहे ना जे आता जी नवीन पिढी, मला नाही वाटत गावाकडे राहतील, पण ह्याच्या अगोदरची जी पिढी आहे ती काम भारी करते, त्यांचं काम एक नंबर. दमलो. 10 वाजून 2 मिनटं झाले, कंटिन्यू चालतो आहे. आता बागेत जातो आणि थोडा वेळ 5 मिनटं रेस्ट घेतो. लेट झाला आम्हाला यायला, कारण की मी उशिरा उठलो सकाळी, मला वाटतं 5:30 वाजता झोपलो असेल. थोडं आपले ब्लॉक साईट्स आहेत त्याच्यावर काम करत होतो. चला आपण आता आलो आहेत आपल्या बागेजवळ. काजू वगैरे आहेत बऱ्यापैकी लागलेत या झाडाला. आंबे असेल तर काजू स्किप करावं लागेल, आंबे असेल तर काजू घेऊन जावं लागेल. ऐक, हा आंबे काय दिसत आहेत की नाही?
नेलान की काय कोणी काढून? हा,
आंबे काय दिसत नाही आहे.
आंबे कोण नेलान काढून तुम्ही?
पाया पडून घेऊया. या झाडावर थोडेफार आंबे दिसत आहेत, त्या दिवशी आपण काढले होते, पण एकदा खालच्या झाडाजवळ जाऊन बघायला लागेल की आंबे किती आहेत. हे बघा इथे असा आंबा, हा बघा. प्रॉब्लेम काय होतो आहे, जास्त उन्हाने भाजतो ना, गरम होतो, त्यामुळे ते असं झालेलं आहे.
भातेला तो भातेला म्हणजे उन्हाने.
बॅग इथे ठेवूया. पाणी 2 बॉटल आणलेत.
माझ्या डोका
थोडं पुढे जाऊन बघूया आंबे किती आहेत, कारण की आपण आहे ना फोटो काढून घेतले होते की आपण ज्यावेळी बागेतून गेलो तरी आपण फोटो पण काढून घेणं गरजेचं आहे. बागेकडे लक्ष असणं गरजेचं आहे की आपले आंबे आहेत की नाही, कोण काढताय का. पण सहसा कोण कोकणामध्ये कोणाच्या बागेमध्ये सहसा कोण जात नाही, पण सांगता येत नाही, बाहेरून येणारे पण मंडळी असते ना. आहेत, फोटो काढून ठेवले ते तशी ते आंबे आहेत तिथे. तेव्हा तिथे एक आंबा पडला आहे. तुमची एक निशाणी करून ठेवा, म्हणजे जे ज्या ठिकाणी आंबे चोरीला होतात. माझ्याकडून पहिले जायचे, पण आता मी गावी असल्यामुळे आता आंब्याकडे कोण सहसा फिरकत नाही. आंबा असा असा पडला. कीड बघा, हा बघा आंबा बघा खाली पडला होता आणि एक कीड बघा. हे आंबे जाळून टाकायचे असतात, पण आपण इथे जाळू शकत नाही, कारण की हे पूर्ण मोठं जंगल आहे. या जंगलामध्ये वनवा लागला तर भरपूर मोठा वनवा लागू शकतो. त्यापेक्षा हा आंबा खाली टाकलेला बरा. खाण्याच्या आपण काय म्हणतात त्याला, खाऊ पण शकत नाही. हे बघा हे आंबे आपल्याला माणसं वाढवावी लागणार आहेत भविष्यामध्ये, कारण की गावात म्हणजे गावामध्ये कुठेच माणसं भेटत नाही. हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. हे बघा हे दोन आंबे बघा, दोघांमध्ये गॅप असणं गरजेचं नाही, तर चिपकला असेल ना मग काय खरं नाही. कोळू बघा, हे बघा आता लागायला सुरुवात झालं होतं. याच्यातला एक आंबा आपल्याला काढून घ्यावा लागणार आहे. हे बघा चिपकलं आहे बघा इथे.
हा एक आंबा तयार झाला आहे बघा. हा जो भाग असतो ना हा मोठा असतो आणि हा खाली असतो. हा एका साईडला असा खड्डा पडलेला असतो. अजून थोडे दिवस ठेवला असेल ना, मी ठेवला ना तर अजून चांगला होईल. आपल्या आंब्याची साईज आहे ना बघा ना, ह्या हातापेक्षा मोठी आहे. म्हणजे असा हात भरतो, असं चांगला ग्रॅममध्ये बसतो. हा पण बघा, हा बघा, हे जे तुम्हाला दिसत आहेत ना हे लाल लाल, हे उन्हामुळे झालेले आहेत. त्याचबरोबर एक कातळ आहे ना, कातळून खालून जी हीट येते त्याच्यामुळे ते जास्तीत जास्त लाल होतात. तरी जसं पाहिजे तसं आंबा तयार नाही आहे. आपली मोठी बाग पण पुढे आहे, त्या बागेत पण आपल्याला जायचं आहे, पण आज नाही. पण तिथे पण आंबा कमी आहे यावर्षी. पाऊस आणि मळब. आता ऊन बघा केवढं आलं आहे. सकाळी खूप मळब होती, काल पण मळब भरपूर होती. हा बघा इथे आंबे बघा, याची साईज बघा किती आहे, म्हणजे केवढी साईज आहे बघा याची आंब्याची, ही छोटी साईज आहे. आणि काय काय झाडांना आहे ना आंब्याची साईज जी होती म्हणजे पहिली मोठी होती, यावर्षी खूप कमी झाली आहे. म्हणजे माझ्याकडेच प्रॉब्लेम आहे, बहुतेक ठिकाणी हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि इथे पिकलेला आंबा बघा, हा बघा, एकमेकांना आंबा जेव्हा चिपकतो त्यामुळे हवा असा हा डाग येतो. हे बघा कसा ओलं झालेला आहे. आता आंबा हा काढून घेऊया. इथे ठेवला तर दुसऱ्या आंबा ह्या आंब्याला पण वाट लावून टाकेल. हे बघा हे चिक, हा 2-3 आंबे पिकलेले असावे, कारण की म्हणजे पिकून खाली पडले असावे, कारण की खाली कोळी वगैरे म्हणजे माकडाने वगैरे वाट लावली असणार. थोडं बसतो, पाणी वगैरे पितो आणि नंतर काम करायला सुरुवात घेतो. हे बघा हे काजू बघा, आपली ही छोटी बाग आहे, याच्या बाजूला मोठी बाग आहे काजूची, फक्त स्पेशल काजूची. तिथे फक्त आपले आंब्याचं म्हणजे हापूस कलम एकच आहे आणि साधारण तरी 2 रायवळ आहेत, 1-2 रायवळ आहेत. तर त्या बागेमध्ये पण आपल्याला जायचं आहे काजू गोळा करायला. या जंगलामध्ये कोणच नाही. रस्ता इथपर्यंत झाला असताना आता खूप फायदा झाला असता. चल गेला आवाज तो.
इथे ना मोठ्याने आवाज यायला लागला, पण कुठल्या प्राण्याचा होता की कसला ते समजलं नाही. तर प्राण्याला तिकडे गेले, आम्ही दोघंजण उठलो आणि मगाशी इथे वांदर पण ओढत होता. जसा इथे आवाज आला तर इथे समोर पण वांदर होते, ते पण ओढायला लागले, पण ते समजलं नाही आवाज कसला होता तो. ये चल ये, कारण की इथे जंगल एरिया आहे ना पूर्ण. आता आवाज बंद झाला तो. तिथे बसलो होतो आंब्याच्या इथे, तिथून असं पुढे पुढे चालत आलो की कुठल्या प्राण्याचा आहे, बिबट्या डरकाळी देतोय काय देतोय ते समजलंच नाही.
चल आंबे काढूया आपण.
आंबे नाही आहेत, आंबे कमी आहेत, परत आपल्याला 2 दिवसांनी यावं लागणार आहेत. पण इथे जो आवाज आला ना तो वेगळाच आला. आता शांतता झाली. इथून पण माकडं ओढायला लागली, त्या साईडला माकडं होती. जसं इथून आवाज यायला लागला तर तिथे माकडे पण ओढायला लागले. इथे मगाशी मोठं वांदर उडत होतं या साईडला. चला आपण या झाडाचे काजू गोळा करून जाऊया घरी. आंबे तयार नाहीत, आंबे लाल दिसतात म्हणून काढायचे नसतात. बरेच मंडळी काय करतात, हे बघ आता येत आहेत, काय काय ठिकाणी येत आहेत, काही आंबे पावसात पण जातील. आणि आपले जे ऑर्गॅनिक असल्यामुळे आपले आंबे उशिरा होतात. एक सांगतो तुम्हाला की हे जे आंबे आहेत ना, लाल दिसतात ना, म्हणजे वरच्या बाजूला लाल दिसतात, असं वाटतं की आंबे तयार झालेले आहेत, पण नाही, ते गणित चुकीचं असतं. हे जे उन्हामुळे असतात ते, हां एखाद दोन असे असे वाटतात पिवळे, तर ते काढून घ्यायचे. आणि जे लाल लाल आहेत ना, ते बघा तिथे एक लाल आहे, त्या झाडावर पण लाल आहेत पूर्ण, असं 4-5 आंबे असे एकाच याच्यामध्ये, ते पण लाल वाटत आहेत. हा पण बघा लाल आहे, हा बघा, हा पण असं वाटतं की लाल आहे, पण तयार नाही आहे. मला विकायचं असता म्हणजे विकून पैसे घेऊ शकतो, पण समोरच्याकडे ते पिकले पाहिजे, कारण की कवळे जे असतात ना आंबे, ते लवकर पिकत नाही, आणि पिकले ते एकदम बेकार लागतात, म्हणजे पचपचीत म्हणतात ना. हे बघा असे आंबे पीक लागले ना एकमेकांना तर वाट लागते बघा, पचपचीत एकदम टेस्टलेस लागतात ते. हे बघा हा आंबा अजून तयार व्हायला वेळ आहे, साईज चांगली आहे, हे बघा हातापेक्षा मस्त आहे, पण अजून नीट तयार नाही झाला. तयार झालेला आंबा असतो ना तर तो समजतो. आता हा आंबा मी विकू शकतो, इथेनॉलमध्ये टाकला ना तर एक लिक्विड येतं, त्या लिक्विडमध्ये टाकला ना तर 3 दिवसामध्ये हा पिकून जाईल.
3-4 दिवसामध्ये, पण त्याला काही टेस्ट नसते, काय नसते आणि लोक घेतात. पण आता काय करणार, नाईलाज झाला आहे. आपले काही शेतकरी आहे, कमी वेळामध्ये जास्त पैसा त्यांना पाहिजे असतो, त्याला आपण पण काही करू शकत नाही. पण आपल्याला पैशापेक्षा महत्त्व काय, आपलं झाड नीट राहायला पाहिजे की बाबा हा आपण आंबे म्हणजे ह्या आंब्यामधून आपण उत्पन्न नाही मिळालं. बघा हेवी आंबा हा मस्त वजनदार आहे, तर आपल्याला याच्यातून उत्पन्न नाही मिळालं, पण एक आंबा आपण खाल्ला आपल्या जीवासाठी तरी आपल्यासाठी लाख मोलाचं आहे ते. हे बघा असं लालसर होतो, तयार असं ग्राह्य धरलं जातं, पण नाही अजून नीट तयार नाही, अजून जसा पाहिजे खड्डा हे बघा असा वर झाला पाहिजे. याचं हे बघा जास्त उष्णतेमुळे हे वरतून चिकाचं पाणी जे इथे येतं आणि नंतर डाग लागतो. अजून हा थोडासा म्हणजे तयार झाला आहे मस्त, अजून थोडा दिवस 1-2 दिवस ठेवला ना अजून मस्त तयार होईल. हे बघा हा मोठा प्रॉब्लेम आहे, थ्रिप्स आहे ना, हे बघा हे थ्रिप्समुळे झालेले आहेत. हे बघा थ्रिप्स तुडतुडा, त्यामुळे ही पानं काळी पडली आहेत आणि त्याचं हे सगळं द्रव्य पडल्यामुळे असं झालं आहे. म्हणजे त्यांची विष्ठा आहे थ्रिप्सची, तुडतुडाची, त्याच्यामुळे असं झालेलं आहे. फवारणी केली असती केमिकलची तर आंबे मस्त झाले असते. हा बघा हा आंबा बघा मस्त झालेला आहे. आहेत काय काय आंबे आहेत, पण 2 दिवसानंतर काढायला लागणार आहेत ते. ऐका हो, प्रणालीने बघा एवढी बोंड गोळा केली आणि साफ पण केली. हे घे बघा एवढे काजू गोळा केलेत मी आणि प्रणालीने एवढे केले. आणि आपल्याला हे 2 हापूस आंब्याची म्हणजे हापूस आंबे मिळाले. या झाडाचे इथे खाली पडले होते, वांदराने खाली पाडून टाकले होते. बघा केवढं मोठे, मावत नाही हाताला. आपण बघा हे ॲक्च्युअल खरी साईज आहे, हा खरा आंबा आहे एवढा मोठा.
नो कल्टार, नो केमिकल.
हे बघा हे थोडंसं पडल्यामुळे वाट लागली. इथे ठेवूया. हा हे झाड झालं म्हणजे आलो काहीतरी चीज झालं काय,
ते खालचं झाड करूया. हे झालंय, काढले सर्व.
हे झाल्यानंतर खालच्या ह्याच्यात जाऊया ना. चला बऱ्यापैकी साफसफाई झालेली आहे.
ते बघ तो बोंडांचा, ते बघ, ते बघ इथे पडलं.
हो चला बऱ्यापैकी काजू गोळा करून झालेले आहेत. म्हणजे आलो तर काहीतरी फायदा झाला. पातेऱ्यामध्ये असेल पण राहू दे, जे सरपटणारे प्राणी आहेत त्यांना पण थोडंफार मिळू दे. हो सरडांनी काय काय खाल्ले आहेत ते इकडे तू नीट गोळा नाही केलेस. हा ठीक आहे ठीक आहे.
इथेच ठेवतो. आता आपण आलो आहे दुसऱ्या झाडाखाली आलो आहे काजूच्या. मस्त साफ केलं. आपल्याकडे जे माणसं काम करत होते ना, म्हणजे गुरखे, त्यांनी एकदम मस्त साफ करून घेतला. इथे पहिलं आहे ना या साईडला जाळी भरपूर होती इथे, आणि इथे लाकडं वगैरे होते, तर त्यांनी सगळं त्या साईडला टाकून घेतलं. म्हणजे 2 वर्ष झाले, म्हणजे लॉकडाऊनमध्ये आम्हाला ह्या झाडाने ना चांगलं उत्पन्न दिलं. या आंब्याच्या झाडाला पण चांगला कलम केलेलं आहे तिकडे. आपल्याला ह्या काजूने लॉकडाऊनमध्ये खूप चांगलं उत्पन्न दिलं.
या लोकांनी खणलं नाही वाटतं इथे ना.
हो, इथे सगळं खणून घेतलं, कारण की आपण त्यांना ते कुदळसारखं असं ना ते दिलं होतं, त्यांनी सगळं मुळापासून काढून घेतलं. चांगलं साफ वाटतं आता इकडचा परिसर. हे बघ, इथे पण आहेत, हे बघ असे काजू आहेत, ऊन जबरदस्त लागायला लागलाय.
पकड पकड, हे ऊन काय लागतो, पुढे बघवत पण नाही.
हे बघा इकडचा साफ चांगला केला. हे जेवढं काढतोय ना तेवढं जास्तच येत आहे. हे चांद्याचं झाड, हे रायवळ झाडं, हे मुळापासून काढायचं. चक्क 3 वर्ष काढलं ना तर मग असं रान उगवत नाही. खाली पण आता काजू चांगले लागलेत.
खणून काढायला सांगितलं पाहिजे.
हे बघा इथे बोंड आहेत 2. हे बघा ही बोंड बघा. हे जे सुख आहे ना, ज्याची बाग आहे ना त्यालाच माहिती आहे. पण बाग असून चालत नाही, त्या बागेमध्ये राबलं पण पाहिजे तर ते सुख आहे. नाहीतर आपण बागेत येत नाही, बघत नाही. पण बागेकडे लक्ष असणं गरजेचं आहे, कारण की बरेच मंडळींनी असे काजू आंबा अशी लागवड केलेली आहेत, पण राहतात बाहेर. आणि नंतर
बोंड आहेत ती खाली.
नंतर काय होतं, ज्यावेळी येतात तेव्हा त्यांना हे फळं मिळत नाही, दुसरंच कोणतरी खाऊन जातो किंवा जो काढायला दिलं असतं तो काढून जातो. पण हे जो म्हणजे हे जे आनंद आहे ना हे नाही मिळत. हे आपल्या बागेमध्ये असेल ना, स्वतःच्या बागेत, ही मजा वेगळीच आहे. हा एकदम सुख वाटतं या झाडाखाली, एकदम मस्त थंड गारवा. खाली आहेत भरपूर, हे बघा भरपूर आहेत तिथे. इथे आंब्याचं झाड होतं तर इथे कलम केलं, मस्त झालं आहे. पण आहे ना कलम जेव्हा मोठं होतं ना त्यावेळी अशी बांधी घालून घेणं गरजेचं आहे.
अरे हबो केवढा झाला.
हे बघा हा लावलेला आम्ही, हा एक मस्त झाला आहे. तिथे एक लावलेला आहे. म्हणजे 2-3 जी मेली होती ना चांगली झाली. आणि लॉकडाऊनमध्ये आम्ही लावलेली ती.
मी स्वतः लावली होती, खड्डा वगैरे खणून लावली.
आपला एक व्हिडिओ पण आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता. तर इथे साफसफाई मस्त झालेली आहेत, चांगली झाली साफसफाई.
माझं झाड माझ्या झालं तुम्ही,
पप्पा तर गेलेत मुंबईला, पण पुन्हा येणारच म्हणतात ते. हां
माझं झाड माझ्या आईपेक्षा नाही, माझं मेहनतीचं फळ.
हो
हे बघ
थांब, आलो आलो तिथे आलो. हे बघूया ना पुढे. बघा फणस बघा किती लागले आहेत.
अरे देवा, फणस भरपूर लागलाय, पण यांना घेऊन जायला कोण नाही. म्हणजे यांना एवढं इथून घेऊन जायचं म्हटलं तर नाकी नऊ येतं. जवळ नाही आपला प्रवास जो आहे ना तो जवळचा प्रवास नाही, लांबचा पल्ला आहे. इथे पण एक आंबा झाला आहे, सावट आली आहे, पण ठीक आहे, थोडं थोडं ऊन लागतं म्हणून एवढं मोठं झालं आहे आंब्याचं झाड. हे बघा इथे इथे आंबा पण आहे आणि फणस पण आहे, हे दोन्ही झाड एकत्र आलेत. नाही दोन, हा आंबा पण आहे बघा, तो बघा आंबा पण आहे. साफसफाई एकदम मस्त झाली आहे.
मी वाटतं आली
हा
एवढी मोठी झाली.
झाडं मोठी झाली, ही काजूची झाडं आहेत ना, ही मोठी झाली आता पहिल्यापेक्षा. आता यावर्षी यांना खत घालायचं मस्त. गांडूळ खत आपण आणलं आहे, गांडूळ खत मिळतोय, लेंडी खत आणलं आपण, एक सांग तरी 2-3 टन आणलं आहे.
हे बघ माझ्या मेहनतीचं फळ.
हे एक झाड लावलं आम्ही लॉकडाऊनमध्ये, तिथे एक पुढे एक तो आडवा दिसतो तो एक लावला, 2-3 लावलेत आम्ही अशी झाडं.
हे कुणी लावलं? कुणी लावलं हे? हे कुणी लावलं?
हा तू लावला बाबा, तू लावला, हे बघ काढ.
मी लावलं नाही, मी नाही लावलं.
हो तूच लावलंय बाबा, हे घे, हे काढ.
हे खणलं कुणी होतं? एवढा खड्डा मोठा कुणी पाडला होता?
हो आहे, काढ काजू. हा तुझ्यापेक्षाही उंच झालाय तो.
मग काय, माझी मेहनत आहे ती, मी का सोडू?
हे पानं पिवळे पडले, आता ऊन आहे ना तर हळूहळू
माझ्या वडिलांनी होतं की होणार नाही, होणार नाही, होणार नाही.
इथे तिथे तिथे एक, हा दोन,
तिथे त्याच्या खाली सगळी झाडं माझी जगली, म्हणजे माझ्या हाताने हात झाडं जगतात माझी. हे घे, हे टाक, हे टाक.
ठीक आहे.
शी. वेंगुर्ल्यावर जांभी कशा अजून?
हो
वेंगुर्ला संपला सगळ्यांचा, आमचा वेंगुर्ला जगाच्या मागणं लागतो की काय?
<laughs> बरेच जणांचा वेंगुर्ला आहे ना, म्हणजे काजू संपलाच आहे. आणि आज जी तारीख आहे एक सांग तरी 5 तारीख आहे, 5 मे,
5 मे कुठे?
मग
7 मे आज ना,
5 मे,
6 मे आज.
6 मे, 6 मे आज आहे. आणि आजची तारीख आहे ना 6 मे आहे. आणि काजू बघा अजून आहेत.
हे ऑर्गॅनिक.
गावातल्या मंडळींचा काजू संपला आणि आपला काजू अजून आहे.
ठीक आहे.
पण आपण कुठली फवारणी नाही. हा ठीक आहे, मी बाकीचे गोळा करतो. आता आम्ही इथे बसलो आहे आणि बागेमध्ये तुम्ही जात असाल ना मंडळी तर काहीतरी घेऊन जाऊ. बघा आता एक दुसरं केळ आहे बघा, इथे केळ आम्ही टाकून ठेवलं आहे इथे, कारण की आता इथे जी जनावरं येतील म्हणजे डुकरं वगैरे ते खातील इथे, कारण की बोंड एका बाजूला ठेवलेले आहेत आणि असं एका बाजूला ठेवणं गरजेचं असतं. हे ऊन नकोसं झालेलं आहे, खूप त्रास होतो आहे, एवढा त्रास आहे ना आम्हाला. आता आम्हाला 4 वर्ष झालेत, म्हणजे गेल्या महिन्यामध्ये आपल्याला 4 वर्ष झालेत गावी.
16 एप्रिलला.
16 एप्रिलला आम्ही गावी आलो होतो, ते पण त्यावेळी पालखी आपल्या घरी आलेली 16 तारखेला, 15 तारखेला आम्ही आलेलो.
तर बेकार लॉकडाऊनमध्ये जे अटकलेलो, आज चक्क 4 वर्ष कधी गेले समजलं नाही. पण एक हे जगता आलं पाहिजे गावच्या जीवनामध्ये. मुंबईचं लाईफस्टाईल चेंज करणं थोडंसं अवघड होतं, पण प्रयत्न करू शकतं, सक्सेस होऊ शकतं. आता आम्हाला काहीतरी गावी नियोजन करायचं आहे चांगला व्यवसायाचा. हा, आता एवढे काजू आता भेटले आहेत,
तरी 5 किलो आहेत.
तरी 4-5 किलो आहेत. तर डिस्प्लेला नंबर देतो, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा ज्यांना काजू पाहिजे असेल. आंब्याचं काय खरं दिसत नाही आहे. आंब्याची बाग आपली एक मोठी आहे, तिथे रस्ता जात नाही, त्यामुळे आपल्याला तिथे काही नियोजन करता येत नाही, लेबर भेटत नाही आहे, पाण्याचं नियोजन होत नाही आहे, खूप अडचणी येत आहेत. करायचं काय? एकी नसल्यामुळे आहे ना प्रत्येक गावामध्ये हाच मोठा प्रॉब्लेम आहे. जिथे एकी नाही तिथे विकास नाही. ही मोठी शोकांतिका आहे. एकी येणं गरजेचं आहे, मग कोणी असू दे, सगळे मंडळी एकत्र आला तर तुमच्या गावचा विकास होणार. आणि प्रत्येक बागेपर्यंत रस्ता गेला, मी प्रत्येक वेळी ओढून ओढून सांगतोय, प्रत्येक गावाच्या व्यक्तीची बाग आहे तिथपर्यंत रस्ता गेला तर नक्कीच गावची मुलं गावी राहतील, शहराकडे कोण वळणार नाही आणि परप्रांतीय आपल्या गावामध्ये येणार नाही. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तर प्लीज कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता मी चाललो आहे घरी, थकलो आहे, केळं वगैरे खातो. 2 मिनटं थांबा. हे बघा, असं पॅकिंग करून जावं लागतं. बघा एवढं ऊन आहे इथे. पहिलं कोकणामध्ये एवढं ऊन नसायचं, तर या हवेचा त्याचबरोबर निसर्गाचा आनंद घेत माणूस जायचा. पण आता हे सगळं विरळ होत चाललेलं आहे, म्हणजे निसर्ग बदलत चालला आहे, ऊन नकोसं झालेलं असं वाटतंय. थोडंसं पाणी वगैरे पितो आणि नंतर निघतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.